एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर येणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले. त्याप्रमाणे लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झाली आहे. राज्यभरातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा असताना राज्यातील काही लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात देखील झाली. पण आपल्या खात्यात पैसे जमा झाले की नाही हे कसे चेक करावे, त्यासाठी जाणून घेऊया काही सोप्या पद्धती. नंबर एक, सगळ्यात आधी तर बँकेच्या कस्टमर केअरला कॉल करून तुम्ही तुमच्या बँकेत जमा झालेली रक्कम विचारू शकता. नंबर दोन, तुम्ही ऑनलाईन बँकिंग किंवा बँकेच्या ॲपच्या माध्यमातून बँक स्टेटमेंट डाउनलोड करून तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाले आहेत की नाही ते तपासू शकता. नंबर तीन, तुमच्या बँक खात्यावर जर पैसे जमा झाले असतील तर रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज येईल, ते तुम्ही चेक करू शकता. नंबर चार, तुम्ही ऑनलाईन बँकिंग वापरत नसाल तर प्रत्यक्ष बँकेत जाऊनही तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत की नाही ते तपासू शकता. त्यामुळे तुमच्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही हे तुम्ही या पद्धतींचा वापर करून पाहू शकता. त्यामुळे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.